आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन कोल्हापूर ही गेली बावीस वर्षे वैद्यकीय व्यावसायिकांची संस्था फॅमिली फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. कोल्हापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातून या संस्थेत वैद्यकीय व्यावसायिक सदस्य आहेत. ॲलोपॅथी, होमिओपॅथी व आयुर्वेद यांचे साधारणपणे पाचशे डॉक्टर्स या संस्थेचे सभासद आहेत. वैद्यकीय व्यावसायिकांचे प्रश्न सोडवण्याबरोबरच निरंतर वैद्यकीय शिक्षण, समाज उपयोगी कार्य, बचाव कार्य, आपत्कालीन कार्य, कोविडसारख्या महामारीच्या काळात वैद्यकीय शिबिरे, ज्योतिबा यात्रा वैद्यकीय शिबिर, पूरग्रस्त लोकांसाठी शिबिरे अशा विविध प्रकारची आरोग्य शिबिरे, सरकारी आरोग्य योजना यामध्ये सहभाग, नागरिकांचे आरोग्याविषयी प्रबोधन, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग असा एकंदरीत सर्वच क्षेत्रात जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन कोल्हापूर ही उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत असते. गेली चार वर्ष कोविडमुळे असोसिएशनची परिषद घेता आली नाही. त्यामुळे यावर्षी रविवार एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनची बारावी जीपीकॉन टू थ्री टू फोरचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जीपीकॉन अध्यक्ष डॉक्टर राजेश सातपुते, अध्यक्ष डॉक्टर राजेश सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी doctor Deepak Pawar, doctor Harish Nangare, doctor Usha Patil Jadhav, doctor Mahadev Jogdande आदी उपस्थित होते. डॉक्टर पॅव्हेलियन कोल्हापूर येथे ही परिषद होत आहे. या परिषदेचा कोल्हापूर परिसरातील तसेच कर्नाटकातूनही वैद्यकीय व्यावसायिक लाभ घेणार आहेत. साधारणपणे पाचशे वैद्यकीय व्यावसायिक या परिषदेला उपस्थित असणार आहेत. या परिषदेचे उद्घाटन कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार, कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्त श्रीमती के मंजुलक्ष्मी तसेच राजर्षी छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव व विन्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर संतोष प्रभू यांच्या प्रमुख उपस्थितीत सायंकाळी सात वाजता संपन्न होणार आहे. या परिषदेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे जनरल प्रॅक्टिशनर्सना वैद्यकीय क्षेत्रात ज्यावेळी आपत्कालीन स्थिती निर्माण होते अशावेळी विविध विषयाशी निगडीत आपत्कालीन स्थिती कशी सांभाळायची याचे आधुनिक ज्ञान व व्याख्यात्यांच्या मार्फत दिले जाणार आहे. या परिषदेचे मुख्य प्रायोजक विन्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत. सुरुवातीला डॉक्टर सुजाता प्रभू या मेंदूतील इजा व फ्रॅक्चर्स याबद्दलचे आधुनिक तंत्रज्ञान याची ओळख करून देणार आहेत. जनरल प्रॅक्टिशनरच्या दृष्टिकोनातून सामान्य हृदयविकाराच्या इमर्जन्सी कशा हाताळायच्या याबद्दल प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर आलोक शिंदे याबद्दल मार्गदर्शन करतील.
डॉक्टर मंजुळा पिशवीकर या स्त्री व प्रसूती शास्त्रातील इमर्जन्सी याबद्दलच्या माहिती देणार आहेत. त्वचा विकारासंबंधीच्या अत्याधुनिक तंत्रज्ञान डॉक्टर निहारिका प्रभू नायक, तर डॉक्टर देयोना प्रभू या प्लॅस्टिक सर्जरी तंत्रज्ञानाबद्दल, तर डॉक्टर आकाश प्रभू हे पॉलिट्रामा मॅनेजमेंट याबद्दल माहिती सांगणार आहेत. तर न्यूरोसर्जरीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान याबद्दल डॉक्टर संतोष प्रभू मार्गदर्शन करणार आहेत. कोल्हापूर शहरामध्ये नव्याने अत्याधुनिक विन्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तयार होत असून त्याबद्दलची माहिती डॉक्टर व्यंकट होलसंबरे हे देणार आहेत. त्याचबरोबर पॅनल डिस्कशन व प्रश्नोत्तरांचे कार्यक्रमही होणार आहेत. औषधी कंपन्या व विविध विषयाशी निगडीत अशा स्टॉलचे प्रदर्शनही या ठिकाणी ठेवण्यात आले आहे. याचबरोबर या परिषदेत डॉक्टर दिलीप शिंदे आणि डॉक्टर पी पी शहा यांना लाईफ टाईम पुरस्कार दिला जाणार आहे, असेही यावेळी पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
कॉन्फरन्स ही जी आहे हे गेले अ, दोन वर्षातून एकदा आमचे होते. ह्यामध्ये जनरल प्रॅक्टिशनर डॉक्टर यांचा सहभाग असतो. साधारण एक चारशे ते पाचशे डॉक्टर येण्याची अपेक्षा आहे. ज्या आल्यानंतर ज्या डॉक्टरांना नवीन सध्याचे जे काही अपडेट आहेत, ज्याच्यामुळं रोबोटिक सर्जरी आहे, नेव्हिगेशन सर्जरी आहे, त्या संदर्भात मेंदूवर कशा प्रकारे ते अ, केले जातात, त्या संदर्भात विन्स हॉस्पिटल प्रभू सर जे आहेत त्यांच्याकडे ह्या ह्या मशिनरी अवेलेबल झालेल्या आहेत की Maharashtra मध्ये जर बघायला गेलं, बेळगाव टू मुंबई जर म्हटलं तर ते जे मशीन आपलं आणलं आहे ते साधारण विन्स हॉस्पिटलला आणलं आहे. तसंच कॅन्सर संदर्भातली सुद्धा रोबोटिक सर्जरी आपली के सी सीला सूरज पवार सरांच्याकडे आहे, ज्याच्यामुळं ज्या काही पेशंटचा द दुष्परिणाम व्हायचे, काही चांगले भागसुद्धा त्यामध्ये किमोमध्ये जाऊन जायचे, ते ह्या त्या नेव्हिगेशन रोबोटिक सर्जरीमुळं होणार नाही. आणि हेच पहिला आम्ही आमच्या डॉक्टरांना शिकवण्याचा प्रयत्न करतो. हे डॉक्टरांच्या ध्यानात आल्यानंतर ते बऱ्यापैकी आपल्या जनतेमध्ये त्यांच्या पेशंटना सांगून तशा प्रकारे ते प्रबोधन केलं जाईल. आणि ह्या कॉन्फरन्समध्ये बरेचशा विषयावर चर्चा केलेली आहे, ज्याच्यामध्ये इमर्जन्सीज आहेत की ज्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये जर एखाद्या पेशंटच्या छातीत दुखालं तर त्याला कितपत आपल्या दवाखान्यामध्ये ते ठेवलं पाहिजे आणि आपण त्या दवाखान्यात ज्या ज्या सोयी आहेत त्या ठिकाणी त्याला पाठवले पाहिजे. त्याला ते गोल्डन आवर्स म्हणतात, त्या कसे डॉक्टरांनी गोल्डन आवर्स ते पकडले पाहिजे आणि त्या पेशंटला ताबडतोब कसं नेलं पाहिजे. तशा दवाखान्यामध्ये सुद्धा काही इंजेक्शन दिल्यानंतर काही रिॲक्शन्स येतात, त्या कशा तुम्ही मॅनेज केल्या पाहिजेत त्याचंही शिकवणं झालं आहे. पण का बऱ्याच आता देशामध्ये जर म्हटलं तर सी पी आर म्हणून जो प्रकार आहे की हृदयावर आपण ते हात ठेवून ते दाबलं जातं, तर त्या गोष्टी बऱ्याचशा डॉक्टरांना आम्ही जर डेमो देऊन त्या ठिकाणी शिकवणार आहे की ज्यांना हॉस्पिटल जाण्यापूर्वी ह्या गोष्टी त्यांना ती फर्स्ट एड जी ट्रीटमेंट असते ती मिळावी. अशा प्रकारे ह्या कॉन्फरन्सचा आमचा उद्देश आहे.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.